महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ शिक्षकांचा नऊ नोव्हेंबर रोजी भव्य निर्धार मेळावा. धनदांडग्यांना रोखलं पाहिजे, शिक्षक मतदारसंघातून शिक्षकच आमदार असावा, मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग व सांगली जिल्हा ग्रामीण सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र यांच्या वतीने पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ विधान परिषद निवडणूक दोन हजार सव्वीस निमित्ताने भव्य शिक्षक निर्धार मेळावा रविवार दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी मिरज येथील शेतकरी भवन येथे घेण्यात येणार आहे. पुणे शिक्षक विधान परिषद मतदारसंघातून पुणे विभागाचे कार्याध्यक्ष मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे हे निवडणूक लढवण्यास इच्छुक असून निवडणूक लढवण्याची त्यांनी तयारी केली आहे. दरम्यान शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आजच्या अनेक मतदारसंघातून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की ज्या लोकांचा शिक्षण क्षेत्राशी काडीचाही संबंध नाही अशा धनदांडग्यांना कुठेतरी रोखलं पाहिजे. म्हणून शिक्षक मतदारसंघातून शिक्षक आमदार असावा, तो शिक्षण क्षेत्रातील चळवळीतील शिक्षक संघटनेतील असावा, हा मुख्य हेतू या मेळाव्यातून आपण संदेश या ठिकाणी सर्वांना देणार आहोत, अशी प्रतिक्रिया मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र चालू करू. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद या संघटनेच्या माध्यमातून पुणे विभाग शिक्षक मतदारसंघातील सर्व शिक्षकांचा निर्धार मेळावा मिरज या ठिकाणी उद्याच्या रविवारी दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी भवन या ठिकाणी संपन्न होतोय. पुणे विभागातील सत्तावन्न तालुक्यातील पाच जिल्हे सहा महानगरातील महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे सर्व पदाधिकारी या मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या संदर्भात एकंदरीत मतदार नोंदणी आढाव्यापासून सगळा आढावा या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि या शिक्षकांना एक अभ्यासवर्ग पद्धतीचा हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. पण या ठिकाणी येऊ घातलेल्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आजच्या अनेक मतदारसंघातून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की ज्या लोकांचा शिक्षण क्षेत्राशी काडीचाही संबंध नाही अशा धनदांडग्यांना कुठंतरी रोखलं पाहिजे, म्हणून शिक्षक मतदारसंघातून शिक्षकच आमदार असावा, तो शिक्षण क्षेत्रातील चळवळीतील शिक्षक संघटनेतील असावा, हा मुख्य हेतू या ठिकाणी या मेळाव्यातून आपण संदेश या ठिकाणी सर्वांना देणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी पुणे विभागातील सर्व मतदार विभागातील सर्व शिक्षक बांधव आणि या मतदारसंघातील सर्व शिक्षक संघटनेतील कार्यकर्ते यांच्या माध्यमातून ही पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या माध्यमातून गेल्या मतदारसंघाच्या स्थापनेपासून लढवली जाते, ती त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद याही वेळी ही निवडणूक लढणार आहे.
म्हणजे येत्या रविवारचा.
नऊ तारखेचा पुणे भागातल्या सर्व शिक्षक पदाधिकाऱ्यांचा मेळावा. त्या मेळाव्याचं नावच आम्ही निर्धार मेळावा. निर्धारातले मुद्दे कुठले आहेत? मुद्दा नंबर एक, गेल्या साठ वर्षामध्ये आम्ही शिक्षकांसाठी जे लढून मिळवलं, मग तो मूळ पगार, महागाई भत्ता वगैरे हे सगळं टिकवणं, आता ते सरकार काढून घेतंय आणि ते शिक्षकांचा वेठबिगार बनवणं, गुलाम करणं, त्याला राबवून घेणं, पण प्रत्यक्ष त्याला हातात दाम न देणं, हा जो प्रकार छुप्या मार्गानं प्रचंड वेगानं सुरू आहे, तो रोखणं हा आमचा पहिला कार्यक्रम आहे. दुसरा कार्यक्रम, एक्क्याण्णव सालापासून आजपर्यंत म्हणजे गेल्या पस्तीस वर्षामध्ये विनाअनुदानच्या शाळा, कायम विनाअनुदानच्या शाळा, स्वयंअर्थाच्या शाळा ज्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या आहेत की ज्या शाळातून पालकांच्याकडनं प्रचंड घेतलं जातं, त्याचबरोबर शिक्षकांना फार कमी दिलं जातं, त्या संस्था चालकांना मुळीच दोष देत नाही. हे राज केंद्र सरकारच्या धोरणाचा तो परिणाम आहे. आणि म्हणून आम्ही सरकारला असं म्हणतोय, ह्या सर्व शाळा आता अनुदानित करा, सरकारची तिजोरी भरभरून वाहते आहे. हा आमचा दुसरा कार्यक्रम आहे. म्हणजे ज्या खुल्या स्पर्धेच्या नावाखाली जिल्हा परिषदेच्या शाळा, नगरपालिकांच्या शाळा, आमच्या खाजगी शिक्षण संस्थांच्या शाळा ज्या बंद पडत आहेत त्या शाळांचं त्यांना वेतनित अनुदान नसल्यामुळे त्या खिळखिळ्या झाल्यात, त्या शाळांचं पहिल्यांदा संरक्षण करा, संवर्धन करा, सबलीकरण करा, तो असा एक कार्यक्रम घेतलाय. आणि ज्या नवीन शाळा जन्माला त्याही अनुदानित करण्याचा दुसरा कार्यक्रम आहे. आणि तिसरा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये अफोर्डेबल एज्युकेशन, परवडणारे शिक्षण हा एकच मुद्दा खटकतोय. बाकी सर्व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे आणि त्याला आमचा ठाम विरोध आहे. तो विरोध आम्ही किती जरी आता आम्ही आमच्या पद्धतीने प्रकट केला तर त्याला अर्थ अर्थपायाधिष्ठित पाया आल्यामुळे सरकार लगेच स्वीकारला असं नाही. म्हणून सामान्य माणसाचं मतपरिवर्तन करून, मनपरिवर्तन करून आम्ही केंद्र सरकारला कोट्यावधी सह्यांचे निवेदन देण्याकरता शिक्षण वाचवा देश वाचवा जनसमर्थन अभियान दोन हजार पंचवीस सव्वीस राबवतो आहे. त्यावेळी जुलै महिन्यात राबवतोय. तो कार्यक्रम या निर्धार मेळाव्यातून कार्यकर्त्यांना देणं आणि तो घराघरापर्यंत पोहोचवणं असाही कार्यक्रम घेतलाय. त्यासाठी हा मोठा निर्धार मेळावा आहे.
यावेळी माजी आमदार भगवानराव साळुंके, प्रांत सदस्य बजरंग शिंदे, महानगर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राचे संघटन मंत्री बाळासाहेब कणकेसर, सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे क्षेत्राचे अध्यक्ष नवनाथ लाड हे उपस्थित होते. मिरजेत होणाऱ्या शिक्षक मेळाव्यासाठी प्रांत अध्यक्ष माननीय वेणुनाथ कडू, कार्यवाह राजकुमार बोनकिले, कोषाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, माननीय आमदार नागो गाणार, माननीय आमदार भगवानराव साळुंखे, पुणे विभाग अध्यक्ष सुरेश राठोड, उपाध्यक्ष विजयकुमार माने, कार्यवाह बाळासाहेब चोपडे, कोषाध्यक्ष आदमसो मुजावर, ए बी एस आर एमच्या सह प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुजाता कुलकर्णी, सर्व प्रांत कार्यकारिणी सदस्य, विभाग कार्यकारिणी सदस्य, सांगली जिल्हा ग्रामीण, सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र सर्व कार्यकारिणी सर्व तालुका अध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात पुढील विषयावर मान्यवर पदाधिकारी यांचे मार्गदर्शन होणार आहे.